मराठा आरक्षणाबाबत मात्र प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांना लोकसभा निवडणूक लढवावी असा सल्ला देखील दिला आहे. कारण की सत्ताध सत्ताधाऱ्यांनी वतीने आमदार बच्चू कडू यांना मध्यस्थीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवण्यात आलं, मात्र तोडगा निघू शकला नाही. तसेच मनोज जरांगे पाटील आंदोलनाच्या भूमीवर ठाम आहेत. लोकसभा निवडणुका तोंडावर असल्याचे सरकारने हात दगडाखाली आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत राजकीय भूमिका घ्यावी. त्यांनी केवळ पाठिंबा देण्यापुरतंच मर्यादित न राहता निवडणुकीच्या रिंगणात उतरावं, ते सहज लोकसभेत पोहोचू शकतील. तसंच मराठा आरक्षणासाठी आंदोलनासोबतच त्यांनी राजकीय भूमिका घेतली पाहिजे, यांना याचा गांभीर्याने विचार त्यांनी करायला हवा, असं प्रकाश आंबेडकरांनी यावेळी म्हटलं आहे. तसंच राज्यातील सत्ताधाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आरक्षणाच्या मुद्द्यावरून झुलवत ठेवलं आहे. सत्ताधि सत्ताधिकाऱ्यांनी केवळ वेळ का वेळ काढू धोरण असून एकदा निवडणुका झाल्यावर हे आंदोलन चिरडण्यात येईल. त्यामुळे जरांगे पाटील आंदोलनासह राजकीय भूमिका घेतली पाहिजे, असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिला आहे.